Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dry spell. Dry स्पेलचा मराठीत अर्थ कोरड्या हवामानाचा काळ, यश किंवा उत्पादकतेच्या अभावाने वैशिष्ट्यीकृत कालावधी होत आहे. ड्राय स्पेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dry spell led to water shortages in the state. दुसरा वाक्य आहे, 2 weeks without rain gave the region its longest dry spell on record. तिसरा वाक्य आहे, Until I met him, my social life was a dry spell. चौथा वाक्य आहे, The dry spell blighted the crops.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.